असा शाईन मारतो त्याचा रंग, चमकदार एकदम, आणि अंगावर पांढऱ्या दुहेरी असते पांढरी. हे बघा कसं त्याचं
इथं होता, त्याने खाल्ले काहीतरी, त्याला सापडला.
अच्छा, म्हणजे आता दिसत नाहीये पण एवढंच आहे.
नाही नाही, हाय की ते चाललंय की वर बिथाडाच्या कडेला. हे बघ, भिंतीच्या कडेला.
अरे हा, बापरे, अहो हा फुल साईज एकदम विषारी साप आहे मन्यार.
मण्यार आहे का?
एकदम फुल साईज आहे हा. आणि म्हणजे मण्यार पकडली पण हा एकदम म्हणजे एकदम फुल साईज. हा साप रात्रीचा बाहेर निघतो मित्रांनो. जे चार साप आहेत ना आपल्याकडचे भारतातले सगळ्यात विषारी, तर ह्या चार सापांपैकी नाग तुम्ही बऱ्याचदा व्हिडिओमध्ये पाहिले, घोणस पाहिले ज्याला चट्टेपट्टे असतात, फुरसे देखील त्याचाही मला कॉल झालाय, तो खूप क्वचित आम्हाला भेटतो चुकून एखादा. आणि हा जो साप आहे हा देखील आमच्या भागामध्ये भेटतो. तर हा जो आहे त्यानं काहीतरी फीड केलंय आणि त्याचा तो गिळतच आहे अजून पण.
खाल्लंय.
कदाचित काही असू शकतं ते. हा साप जो आहे दुसऱ्या सापांना पण खातो आणि बाकीचे भक्ष्य देखील खातो. तर आता फक्त शेपूट दिसतंय मला की शेपूट आहे कशाचं ते अंदाज अजून मला लागलेला नाहीये.
फक्त बाहेर
पण मी एवढं सांगेल की हा खूप असा भयंकर विषारी जातीचा. तर हा एक मण्यार साप, इंग्लिशमध्ये याला कॉमन क्रेट असं नाव आहे. आणि शेपटीवरून मला वाटते नक्कीच ह्याने कोणता तरी साप खाल्लेला आहे. आणि त्याचं पूर्ण जी बॉडी आहे ती पूर्णपणे फुगली, म्हणजे लांबपर्यंत आहे काहीतरी भक्ष्य, याचा अर्थ सापच असावा. आणि हे बघा, हो त्यांना पूर्ण बॉडीचं एंडपर्यंत गिळलेलं आहे त्याला. त्यानं खाल्लेलं म्हणजे अजून तो गिळतोच आहे, गिळतोच आहे, गिळतोच आहे. त्याचं भक्ष्य अजून पूर्ण खाऊन नाही झालं. हे बघा इथे तोंडात शेपटी दिसते आणि I think त्याने सापच खाल्लेला आहे. त्याचं भक्ष्य खात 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 काम चालू आहे. आहे ना आपल्या साईडला मण्यार. आपल्याकडे नाग आहे, घोणस पकडला, मण्यार भेटला, म्हणजे बरेच साप आहेत आपल्याकडे विषारी. हा साप खरं तर रात्री ट्रॅव्हलिंग करतो, निशाचर आहे, रात्रीचा बाहेर पडतो. आणि तो आता सकाळ सकाळ त्याला भक्ष्य भेटला असणार खायला. आणि बाकीच्या सापांनाही खातो, जसं की तस्कर साप, कवड्या साप.
चाललाय बाहेर.
हा मण्यार ओळखणं खूप सोपं आहे मित्रांनो. पूर्णपणे काळ्या रंगामध्ये असतो, खूप असा शाईन मारतो त्याचा रंग, चमकदार एकदम, आणि अंगावर पांढऱ्या दुहेरी रेघा असतात त्या. आणि ह्याच्यासारखा जो कवड्या असतो बिनविषारी, तो छोटा वाढतो आणि अंगावर सिंगल पट्टी असते पांढरी. बघा कसं त्याचं मोमेंट आहे.
शेपूट आहे ना बरोबर बाहेर होतं बरं का, आता पूर्ण आतमध्ये घालवले ना.
बाहेर होतं ना.
हो.
तर असाच हा पुढे जाऊन एखाद्या बिळात घुसायला बसलाय मित्रांनो, आणि आपण त्याला रेस्क्यू करून घेऊ. आणि साप काय करतात, बऱ्याचदा थोडी जरी भीती जाणवली तर जे काही खाल्ले ते बाहेर काढतात. तर हा बाहेर काढूही शकतो, त्याचा अंदाजा नाही, पण मी प्रयत्न करेल की त्याला अलगद पद्धतीने कसं मला पॅक करता येईल. तोंडाचा भाग एकदम कसा दिसतोय बघा. आता आपण ह्याला पॅक करूयात. बॅग पाठीमागे मी सेट केलेली आहे. हे बघा, आता त्याला मी जवळ आले, ह्याचा चांगलाच अंदाज आलेला आहे. तिकडे बॅगेकडे फक्त उचलून अलगद पद्धतीने नेणारे मी त्रास न देता त्याला. खूप चपळ असतो हा साप, पण आता खाल्ल्यामुळे तो एवढा सुस्त वाटत असेल तुम्हाला. एवढ्या अलगद पद्धतीने असा मण्यार एवढ्या स्थिर पद्धतीने पाहायला नाही भेटत, पण त्याने भक्ष्य खाल्ल्यामुळे तो आपल्याला पूर्णपणे पाहायला भेटतो. एवढा शांत तो थांबलाय.
तिकडे गेला आता. मग यार पहिल्यांदा आला इकडे बाबा.
आणि साप खाल्लंय मला कन्फर्म झालंय, कारण शेपटीचा हा जो भाग आहे मी बारीक निरीक्षण केलं त्यावेळेस त्याच्यावरून समजतं की आणि तस्कर जातीचा साप खाल्लेला आहे मित्रांनो.
ते ना लपायला जागा बघतोय फक्त.
हे आता दिवसा तरी असं दिसतोय, त्याने पूर्ण फुलली त्याची स्केल, साप खाल्लाय ते कसं दिसतंय ते साप खाल्लेलं आतमध्ये असं गिठळ्या गिठळ्यासारखं पोटात. तर रात्रीचा तर एवढा चमकतो ना हा साप लाईटमध्ये, एकदम डार्क कलर. पॅक करताना लय काळजी घ्यावी लागते. मण्यार हा साप असा आहे, पिशवीत गेलेला भरकन बाहेर येतो. आणि तो इथंच बसलेला आहे, अजून गेलं नाही आतमध्ये. आता घे. बस का इथं ती गाठ मारू. त्याला तेवढा स्पेस राहील आतमध्ये बसायला. थोडीशी लांब गाठ मारते मी. पाहिलं होतं का आधी मण्यारला तर? नाही. तर मित्रांनो, त्याला रिलीज करण्यासाठी मी तर सोडला, पण नाविलाजाने त्याने काय केलेलं आहे, साप जो आहे गिळलेला तो ओकलेला आहे. कारण हे बघा, तो गेलाय आता. आणि मी तुम्हाला कॉलवरच बोललो होतं, ह्याने तस्कर जातीचा साप गिळलेला आहे. शेपटीवरून मी अंदाज लावला होता. हे बघा, तस्करच साप आहे. मित्रांनो, आत्ताच कॉलवर साप पकडला आणि त्यांनी खाल्लं होतं, म्हणून मी विचार केला ह्याला लगेच जाऊन लगेच लगेच आपण रिलीज करून टाकू. आणि लगेचच आलो होतो, पण तोपर्यंत बॅगेमध्येच त्याने काय केलं, जो साप गिळला होता तो पुन्हा ओकलेला आहे. कॉलवरच मी बोलली होती तुम्हाला तस्कर आहे, आणि खरंच हा तस्करच साप आहे. बघा, हे बघा, हे बघा. हेच साईज जर बघितलं तर मण्यार आणि ह्याची साईज सेमच आहे लगभग, जो आपण पकडला. हे बघा, हे बघा, एवढा मोठा साप त्याने गिळलेला. शेपटीचा जो भाग आहे तो त्याच्या तोंडात होता आणि तोंडात इकडून त्याने गिळलेला ह्याला, तोंडापासून असं शेपटीपर्यंत. ठीक आहे, त्याला आपण रिलीज केले मण्यारला.